सोन्याचा करंडा मोत्याचं झाकण, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावीत होत्या बाई, कुंकू लावीत होत्या. सासूबाई सासूबाई मला मूळ आलं, धाडतास का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला. सोन्याची दौत मोत्याची लेखणी, तिथं आमचे मामंजी पत्र लिहित होते बाई, पत्र लिहित होते. मामंजी मामंजी मला मूळ आलं, धाडतास का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या जावेला जावेला. सोन्याचा डेरा मोत्याची रवी, तिथं माझी जाऊबाई ताक करीत होती बाई, ताक करीत होती. जाऊबाई जाऊबाई मला मूळ आलं, धाडतास का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस आपल्या धीराला धीराला. सोन्याची वेटी चांदीचा दांडू, तिथं आमचे धीर खेळ खेळत होते बाई, खेळ खेळत होते. भाऊजी भाऊजी मला मूळ आलं, धाडतास का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसतेस बरीच दिसतेस, पूस तुझ्या नणंदेला नणंदेला. सोन्याची सुपली मोत्याने गुंफली, तिथं आमच्या वंस पाखडत होत्या बाई, पाखडत होत्या. वंसबाई वंसबाई मला मूळ आलं, धाडतस का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या पतीला पतीला. सोन्याचा पलंग मोत्याचे खूर, तिथं माझे पतिराज झोपले होते बाई, झोपले होते. पतिराज पतिराज मला मूळ आलं, जाऊ का मी माझ्या माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ दे राणी माहेरा माहेरा. जाऊ दे राणी माहेरा माहेरा. जाते तशी जाऊ दे जाऊ दे, निळ्या घोडीवर बसू दे बसू दे. निळी घोडी हसली हसली, सखुबाई सुंदर दिसली.